Praise Lord. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. आपण एक वचन वाचूया. लूककृत शुभवर्तमान बावीसावा अध्याय आणि त्यातील एकतीस आणि बत्तीस वचन मी तुमच्यासाठी वाचतो. शिमोना, शिमोना, पहा, तुम्हास गव्हासारखे चाळावे म्हणून सैतानाने तुम्हास मागितले, परंतु तुझा विश्वास नाहीसा होऊ नये म्हणून तुझ्यासाठी मी विनंती केली आहे, आणि तू वळलास म्हणजे आपल्या भावास स्थिर कर. आणि वाचलेलं वचन परमेश्वर तुमच्यासाठी आशीर्वादाचं करो. आणि प्रियांनो, मला जे काही देवाने प्रेरणा दिलेली आहे तो भाग म्हणजे गव्हासारखे तुम्हाला चाळावे. आणि गहू, त्याला इंग्लिशमध्ये wheat हा शब्द आहे. आणि जे गव्हाचे गहू जे आपण बाजारात पाहतो किंवा जे गहू आपल्याला मिळतं ते असंच गहू मिळत नाही प्रियांनो, ते असंच गहू मिळत नाही. जेव्हा ते शेतात उगवलं उगवतं तेव्हा ते फार वेगळ्या अवस्थेत असतं. त्या गव्हाभोवती एक आवरण असतं, त्या गव्हासोबत अनेक खडे असतात, अनेक छोटे छोटे किडे असतात, आणि ते गव्हाच्या सोबती जे आवरण असतं ते सर्व गोष्टी प्रथम त्यात गव्हापासून बाजूला काढाव्या लागतात. काही गहू सडलेलं असतं, काही गहू चांगलं तयार झालेलं नसतं, पिवळं असतं, काही गव्हाला गहू छोटे असतात साईजने. आणि हे सर्व प्रकारचं जे गहू असतं ते प्रथम चाळावं लागतं, ते प्रथम निवडावं लागतं, त्यातील खडे सर्व जे काही पालापाचोळा आहे तो पाखडावा लागतो, त्याला असं उंच उडवावं लागतं, त्याला वाऱ्याच्या झोत्यामध्ये त्याला फेकावं लागतं, त्याला चाळावं लागतं, त्याला निवडावं लागतं, त्याला कुटावं लागतं, त्याला त्याला आदळआपट करावी लागते. आणि तेव्हा ते गहू निवडलं जातं आणि एक चांगलं गहू जे आपल्याला खाण्यास योग्य आहे असं गहू आपणास प्राप्त होतं. हालेलुया. आणि इथं प्रभू येशू ख्रिस्त शिमोनाला काही सांगत आहे आणि त्या पॅराग्राफचं हेडिंग आहे, पेत्र आपला नाकार करणार हे येशू आधीच सांगून ठेवतो. आणि सध्याच्या परिस्थितीत आपण पाहतो प्रियांनो, अनेक सेवकांवर, अनेक विश्वासणाऱ्यांवरती चुकीचे गुन्हे दाखल केले जात आहेत, त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे. नुकत्याच काही दिवसांपूर्वी तशा घटना घडल्या आजूबाजूच्या परिसरात, मी त्याचा उल्लेख करणार नाही, पण तुम्ही त्या जाणून असाल. अनेक सेवकांना मारहाण करण्यात आली आणि माहीत नाही का देवाने मला या वचनाची प्रेरणा दिली की परमेश्वराच्या मनात आहे की तुम्हाला चाळावे, आणि त्याची मागणी सैतानाने केलेली आहे. सैतानाने प्रभू येशू ख्रिस्ताकडे, परमेश्वराकडे मागणी केलेली आहे. इथं काय दिलेला शब्द, शिमोना शिमोना पहा तुम्हास गव्हासारखे चाळावे म्हणून सैतानाने तुम्हास मागितले. आणि जेव्हा मी हे वचन वाचत होतो मला योबाची आठवण आली. योब फार सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा, पापापासून दूर राहणारा असा व्यक्ती होता. तो नित्य होमबली अर्पण करायचा आपल्या कुटुंबियांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी. आणि योब पहिला अध्याय एक ते दहा वचनं तुम्ही वाचू शकता. आणि परमेश्वराने त्यासोबत एक कुंपण केलं होतं, पण सैतानाची नजर त्याच्यावर गेली आणि सैतानाने परमेश्वराला विचारलं की योब, योबाकडे तुझे लक्ष गेलं आहे. आणि परमेश्वराने योबाशी साक्षी दिली की योबासारखा सात्विक, सरळ, देवाला भिवून वागणारा असा पृथ्वीवर कोणी नाही. आणि मग सैतानाने म्हटले, तो तुझे भय फुकट बाळगतो का? तू मला त्याला स्पर्श करू दे, त्या संपत्तीला स्पर्श करू दे, आणि मग पहा की तो तुझा तुझ्या जिभेवरती, तुझ्या त्याच्या जिभेने तुझा अव्हेर करेल. आणि अशा प्रकारे सैतानाने परमेश्वराकडे योबाची परीक्षा घेण्यासाठी त्याला मागून घेतलं. पण परमेश्वराने काय आड घातली, तू त्या जीवाला हानी पोहोचवू देऊ नको, तू त्या सर्वस्वाला हानी पोहोचव, पण त्याच्या जीवाला हानी पोहोचू नको. आणि सैतानाने त्याचे सर्व होते नव्हते ते एका दिवसात नाहीसे केले. तरी देखील योब एक एकवीस मध्ये आपण पाहतो की योब म्हणला, धन्य तो परमेश्वर ज्याने दिले त्याने नेले, धन्य त्याचे नाव. आणि मी रिकामा आलो आणि रिकामा जाणार, धन्य परमेश्वराचे. त्याने जिभेने परमेश्वराचा अवहेल केला नाही. प्रियांनो, मला काय सांगायचं आहे, आज जे विश्वासणाऱ्यांवरती, सेवकांवरती जे परीक्षेचे, संकटाचे, आजारपणाचे जे संकट येत आहेत, परीक्षेचे प्रसंग येत आहेत, त्यामागे हे वचन आहे की तुम्हाला गव्हासारखे चाळावे, तुम्हाला गव्हासारखे चाळावे यासाठी सैतानाने तुम्हाला परमेश्वराकडून मागून घेतलेलं आहे, तुमची परीक्षा पाहावी यासाठी.
आणि परमेश्वर देखील तुमची परीक्षा होऊ देतो, कारण त्यात देखील चांगला हेतू असतो. जेव्हा योब त्या परीक्षेतून पास झाला तेव्हा योब बेचाळीस दहामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जे त्याचं होतं त्याच्या दुप्पट देऊन परमेश्वराने त्यास आशीर्वादित केलं. आणि जेव्हा तुम्ही गव्हासारखे चाळले जाता तुम्ही शुद्ध होता प्रियांनो. त्यासाठी एक वचन वाचूया, योहान याचं पुस्तक पंधरावा अध्याय आणि दुसरं वचन आपण वाचूया. तो असंच तुम्हाला चाळण्याच्या प्रक्रियेतून जाऊ देत नाही. योहान पंधरा दोन मी वाचतो. माझ्यातील फळ न देणारा प्रत्येक फाटा तो काढून टाकतो आणि फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. बघा प्रियांनो, जे फळ देत नाही तो फाटा काढून टाकतात, पण ज्या फाट्याला फळ येतात, म्हणजे जे विश्वासणारे आहेत, जे सेवक आहेत, जे चांगले बायबल वाचणारे आहेत, जे चांगले वचनाचं पालन करणारे आहेत, जे फळ देणारे आहेत, त्यांच्याविषयीचं हे वचन आहे की जे फळ देतात त्यांना अधिक फळ यावे म्हणून परमेश्वर काय करतो, फळ देणाऱ्या फळ देणाऱ्या फाट्याला अधिक फळ यावे म्हणून तो त्या प्रत्येकाला साफसूफ करतो. Praise Lord. का तुम्हाला गव्हासारखं चालणं गरजेचं आहे? का तुम्हाला साफसूफ करणं गरजेचं आहे? कारण की तुम्ही फळ देत आहात मान्य आहे, पण ते अधिक प्रमाणात द्यावे यासाठी. Praise Lord. तुम्ही थोडीफार सेवा करता मान्य आहे, तुम्ही काही वचनांचं रोज रोज वाचन करता, दोन तीन अध्याय वाचन करता मान्य आहे, रोज दोन तीन वेळा प्रार्थना करता, गुडघ्यावर येता मान्य आहे, या आठवड्यातनं एकदा उपवास करता मान्य आहे, तुम्ही फळ देता मान्य आहे, पण ते अधिक फळ द्यावं यासाठी परमेश्वर तुम्हाला गव्हासारखं चाळतो. शिमोन पेत्र जो परमेश्वराचा फार आवेशी शिष्य होता, त्याला देखील त्या चाळण्याच्या प्रक्रियेतून जावं लागलं. आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं प्रभू येशू ख्रिस्त योहान पंधरावा अध्याय दुसऱ्या वचनात म्हणतो की जे फळ देतात, जे फळ देत नाही त्यांच्याविषयी हे वचन नाही आहे, ते तुम्ही ऐकू पण नका, तुम्ही लेफ्ट व्हा. जे फळ देत आहेत त्यांच्यासाठी हे वचन आहे, शिमोनासाठी हे वचन आहे, जो प्रभू येशू ख्रिस्ताचा शिष्य आहे, प्रथम शिष्य आहे, आणि तो फार आवेशाने प्रभू येशू ख्रिस्ताची त्यांनी सेवा केलेली आहे. तो फार त्याच्याविषयी प्रभू येशू ख्रिस्ताविषयी आवेशी होता, त्याने सर्वस्व सोडून प्रभू येशू ख्रिस्ताला अनुसरलं होतं.
त्या फळ देणाऱ्या विश्वासणाऱ्यांविषयी, त्या फळ देणाऱ्या सेवकांविषयी, त्या फळ देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीविषयी हे वचन आहे. जे फळ देत नाहीत, जे बायबल वाचत नाहीत, जे वचनाप्रमाणे जीवन जगत नाहीत, जे सेवा चाकरी करत नाहीत, त्यांनी लेफ्ट व्हा, त्यांनी हा संदेश ऐकू नका, मला क्षमा करा. पण जे फळ देत आहेत, जे फळ देत आहेत पण छोटंसं फळ देत आहेत, जे फळ देत आहेत पण ते क्वचितच बायबल वाचत आहेत, जे फळ देत आहेत पण ते थोडीशी सेवा करत आहेत, जे फळ देत आहेत पण ते अधिक व्हावं अशी परमेश्वराची इच्छा आहे. त्यासाठी तो तुम्हाला चालण्याच्या प्रक्रियेतून, तुम्हाला संकटातून, परीक्षेतून जाऊ देतो. आणखी एक वचन वाचूया. लूककृत शुभवर्तमान, सॉरी मत्तयकृत शुभवर्तमान तेरावा अध्याय आणि तिसावं वचन आपण वाचूया. मत्तय तेरा तीस मी तुमच्यासाठी वाचतो. मत्तय तेरा तीस, कापणीपर्यंत दोन्ही बरोबर वाढू द्या, मग कापणीच्या वेळेस मी कापणाऱ्यास सांगेन की पहिल्याने निंदन जमा करा व जाळण्यासाठी त्याच्या पेढ्या पेंढ्या बांधा आणि गहू माझ्या कोठारात साठवा. आता आपण वचनाच्या मुख्य भागात आलेलो आहोत. वचनाच्या मुख्य भागात आलेलो आहोत. तुम्हाला शिमोनाला प्रभू येशू ख्रिस्त का सांगत आहे की तुला गव्हासारखे चालणे गरजेचे आहे आणि त्यासाठी सैतानाने तुला मागितले आहे, पण मी तुझ्यासाठी प्रार्थना केलेली आहे आणि तू जेव्हा त्या चालण्याच्या प्रक्रियेतून जाशील तेव्हा तू आपल्या भावास स्थिर कर. आणि योबाचं आपण उदाहरण पाहिलेलं आहे, <coughs> सॉरी योबाचं पण आपण उदाहरण पाहिलेलं आहे. आणि इथं मत्तय तेरावा अध्याय तिसऱ्या वचनामध्ये तो दाखला आहे. त्याचा दाखल्याचं हेडिंग आहे निंदनाचा दृष्टांत. मी तो सर्व दाखला वाचणार नाही, पण शॉर्टमध्ये सांगतो. एका शेतकऱ्याने गहू पेरलं आणि एक माळ्याला सांगितलं की गव्हाची काळजी घे, पिकाची काळजी घे. पण सैतानाने रात्रीस येऊन तिथं निंदन पेरलं आणि ते दोन्ही वाढू लागलं, गहू पण वाढू लागलं, निंदन पण वाढू लागलं. आणि तेव्हा माळी म्हणाला, ते निंदन काढू का आपल्या धनाला? धनी म्हणाला, नाही, दोन्ही कापणीपर्यंत बरोबर वाढू द्या. Praise Lord. जे वाढणारं गहू आहे, जे फळ देणारं झाड आहे, जे फळ देणारं फाटा आहे, त्याविषयी हे वचन आहे. आणि इथं गहू वाढत आहे. तुम्ही विश्वासात वाढत आहात, तुम्ही फळ देत आहेत, तुमच्यासाठी हे वचन आहे. तुम्ही असं समजू नका मी वा-, बायबल वाचत आहे, मी वचन वाचत आहे, मी प्रार्थना करत आहे, मी चर्चला जात आहे, मी वाढत आहे.
नाही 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 नाही, तेवढं पुरेसं नाही. तर तुमच्यासोबत निंदनही वाढत आहे. Praise Lord. आणि इथं वचनामध्ये पाहतो की कापणीपर्यंत ही दोन्ही बरोबर वाढू द्या, मग कापणीच्या वेळेस मी कापणाऱ्यास सांगेन की पहिल्याने निंदन जमा करा व जाळण्यासाठी त्याच्या पेंढ्या बांधा आणि गहू माझ्या कोठारात साठवा. Praise Lord. तुम्हाला का गव्हाप्रमाणे चाळणं गरजेचं आहे? कारण की ते चांगलं गहू परमेश्वराच्या कोठारात साठवलं जाणार आहे. त्या गव्हाला, त्या चांगल्या गव्हाला एक चांगलं मूल्य प्राप्त होणार आहे. त्या चांगल्या गव्हाचा उपयोग आहार बनवण्यासाठी, जीवनासाठी, अन्नासाठी करण्यात येणार आहे. त्या गव्हाला चांगलं मूल्य, चांगली किंमत प्राप्त होणार आहे जगात, तुमच्या नातेवाईकात, तुमच्या समाजात. Praise Lord. का तुम्हाला गव्हासारखं चाळणं गरजेचं आहे? का तुम्हाला साफसूफ करणं गरजेचं आहे? जे वाढत आहेत, जे फळ देत आहेत, त्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला चाळणं, चाळण्याच्या प्रक्रियेपर्यंत जावं लागणार आहे. तुम्हाला त्या सर्व गोष्टीतून जावं लागणार आहे, परीक्षेतून, संकटातून, आजारातून जावं लागणार आहे. आणि नुकतेच एक सिस्टरच्या जीवनातली साक्ष मी सांगतो. त्यांना कॅन्सरची गाठ झाली होती अन्ननलिकेमध्ये आणि ते I C यूमध्ये लास्ट स्टेजला होते आणि सर्वांनी आशा सोडली होती, पण सर्वांनी प्रार्थना केली आणि त्या सुखरूप होऊन पुन्हा देवाच्या मंदिरात आल्या. त्यांची गाठ निघून गेली. देवाच्या गौरवासाठी मी हे साक्ष सांगत आहे. आणि प्रियांनो, मला काय सांगायचं आहे, तुम्हाला गव्हासारखे चाळावे असे परमेश्वराच्या मनात आहे. कारण की जे ते चाळल्यानंतर जे चांगलं गहू येईल ना, ते परमेश्वराच्या कोठारात साठवलं जाईल. Praise Lord. त्याचं प्रतिफळ तुम्हाला मिळेल, त्याचं बक्षीस तुम्हाला मिळेल. हालेलुया. एक वचन वाचूया, दुसरे तीमथ्य, दुसरे तीमथ्य याचा वचन, दुसरा दुसरं वचन आणि त्यातील अठरा ते एकवीस वचन आपण वाचूया. दुसरे तीमथ्य दुसरा अध्याय अठरा ते एकवीस, एकोणीस ते एकवीस वाचतो. तथापि देवाने घातलेला स्थिर पाया टिकून राहतो, त्यावर प्रभू आपले जे आहेत त्यास ओळखतो आणि जो कोणी प्रभूचे नाव घे घेऊन नाम घेतो त्याने अनितीपासून दूर राहावे.
ही मुद्रा मारलेली आहे आणि डायरेक्ट एकविसावं वचन वाचतो. यास्तव जर कोणी त्यापासून दूर राहून स्वतःला शुद्ध केले तर तो पवित्र केलेले व स्वामीला उपयोगी पडणारे, प्रत्येक चांगल्या कामास तयार केलेले असे मानाचे पात्र होईल. आणि प्रियांनो, का विश्वास नाही? तर पौल तीमथ्याला जे पत्र लिहित आहे, पौल एक चांगला सेवक आहे, प्रेषित आहे, त्याची निवड स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने, पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताने केलेली आहे. आणि त्याने तीमथ्याला जो एक चांगला शिष्य आहे त्याला हे वचन लिहिले. जो फळ देणारा शिष्य आहे त्याला हे वचन आहे. त्याला वचन आहे की जर तुम्ही वासनापासून, आणि त्याच्या पुढच्या वचनात लिहिलेलं आहे, तरुणपणाच्या वासनापासून दूर पळ आणि शुद्ध मनाने प्रभूचा धावा करणाऱ्यांबरोबर नीतिमत्ता, विश्वास, प्रीती, शांती यांच्या पाठीस लाग. आणि तो तीमथ्याला शिक्षण देत आहे, त्याला सांगत आहे, सूचना देत आहे, उपदेश देत आहे. एक सेवक एका शिष्याला, एक सिनियर सेवक एका ज्युनियर सेवकाला, शिष्याला उपदेश देत आहे, सूचना देत आहे की जर तू त्या अनितीपासून दूर राहशील, जर तू त्या तरुणपणाच्या वासनापासून दूर राहशील, तर तू शुद्ध केलेले, पवित्र केलेले आणि स्वामी उपयोगी असलेले असे मानाचे पात्र बनशील. हालेलुया. का प्रभू श्री ख्रिस्त शिमोनाला सांगत आहे की तुला गव्हासारखे चाळण्यात येणार आहे. आज प्रत्येक फळ देणाऱ्या विश्वासणाऱ्याला, आज प्रत्येक फळ देणाऱ्या सेवकाला, तो छोटा मोठा सेवक असू द्या, तो नवीन विश्वासणारा असू द्या किंवा पिढ्यानपिढ्याचा विश्वासणारा असू द्या, त्याशी मला काही देणं घेणं नाही. पण आज प्रत्येक फळ देणाऱ्या विश्वासणाऱ्याला, सेवकाला आज हे वचन आलेलं आहे की तुम्हाला गव्हासारखे चाळण्यात येणार आहे. तुम्हाला संकटातून, समस्येतून, परीक्षेतून, आजारातून जावे लागणार आहे. कारण की जेव्हा तुम्ही त्या सर्व प्रक्रियेतून जाल तेव्हा जे चांगले गहू शिल्लक राहील ते परमेश्वर त्याच्या कोठारात साठवणार आहे आणि त्याचं प्रतिफळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. याकोबाचे पत्र पहिला अध्याय आणि बारा वचनात लिहिलेलं आहे, जो मनुष्य परीक्षेत टिकतो त्याला देवाने देऊ केलेला जीवनी मुकुट प्राप्त होईल. आणि नीती नीतिसूत्रे पंचवीसावा अध्याय आणि चौथ्या वचनात लिहिलेलं आहे. मी काही वचनं तुम्हाला संदर्भासाठी देतो, आता वेळ खूप होईल सर्व वचनं वाचायची. म्हणजे नीतिसूत्रे पंचवीसावा अध्याय आणि चौथ्या वचनात आपण पाहतो की रुपयातला गाळ काढून टाक, म्हणजे धातू गाळण्यासाठी शुद्ध चांदी तुला प्राप्त होईल. रुपये याचा अर्थ चांदी आहे. आणि जेव्हा चांदी शुद्ध होते ना, त्याला फार प्रक्रियेतून जावं लागतं. प्रथम त्याला गरम केलं जातं आणि जेव्हा त्याला तापवलं जातं तेव्हा त्याच्यातून वाफरूपी अशुद्ध गोष्टी बाहेर पडतात. त्यानंतर त्याला एका मोठ्या भांड्यात त्याला फार कडक अग्नीत त्याला ठेवलं जातं. त्यामधून मग काही जे अशुद्ध गोष्टी असतात, सल्फ्युरिक ॲसिड त्या चांदीमधून ते त्याची राख होते, त्या अशुद्ध गोष्टी निघून जातात आणि मग सगळ्यात खाली शुद्ध चांदी, शुद्ध रोप रुपे आपल्याला पाहावयास मिळतात. मग ते चाळलं जातं आणि मग शुद्ध चांदी, शुद्ध रुपे आपल्याला मिळतात आणि त्याची चांदीची नाणी, जे काही पैसे आहेत, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपयाची नाणी, ती बनवली जातात. पण त्यासाठी त्या रुपयाला, त्या चांदीला त्या विविध प्रक्रियेतून जावं लागतं, तेव्हा त्याला किंमत प्राप्त होते. Hallelujah, praise Lord. आणि जे काय देवाने मला प्रेरणा दिली की ह्या वचनातून मला एकच सांगायचं आहे की फळ देणाऱ्या प्रत्येक फाटाला परमेश्वर साफसूफ करतो. तो सैतानाला परमिशन देतो, जा तू माझ्या सेवकाची, माझ्या विश्वासणाऱ्याची परीक्षा घे, कारण की त्याला देखील तुम्हाला चाळायचं असतं, तुमच्यातून अशुद्धता काढून टाकायची असती. तर तुम्हाला काही गर्व झाला असेल, अभिमान झाला असेल तुमच्या सेवाचा, सेवेचा, तुमच्या द-, कृपादानाचा, तो त्याला त्यातून काढून घ्यायचा असतो. Praise Lord. आणि त्या पद्धतीनं तुम्हाला चाळून जे चांगलं गहू आहे ते परमेश्वराला कोठारात साठवायचं असतं. तुमचं एक चांगलं पात्र बनवायचं असतं की ज्याचा उपयोग परमेश्वराच्या राज्यासाठी उपयोगात येईल. परमेश्वर या वचनासाठी तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you. Amen.